मुख्यमंत्र्यांचं महायुतीच्या नेत्यांसाठी चहापान आहे. त्यांनी चहापानाचं आयोजन केलेलं आहे. रामगिरी निवासस्थानी थोड्याच वेळात हे चहापान होणार आहे. चहापानाच्या या कार्यक्रमानंतर उपमुख्यमंत्री दीक्षाभूमीला भेट देणार आहे. मुख्यमंत्र्यांचं महायुतीच्या नेत्यांसाठी चहापान आहे. आणि या संदर्भात अधिक माहिती घेणार आहोत आमचे प्रतिनिधी ओम देशमुख यांच्याकडून. ओम, महायुतीच्या नेत्यांसाठी मुख्यमंत्र्यांनी चहापानाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. काय नियोजन आहे? महायुतीचे नेते जाणार आहेत का?
श्वेता, खरं तर विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनाचा आज शेवटचा दिवस आहे. नागपुरातलं हे 5 दिवसीय अधिवेशन आज संपतंय. नव्या सरकारची स्थापनेनंतरचा पहिला विस्तार असो किंवा पहिलं अधिवेशन असो, त्यातलं कामकाज असो, यानंतर आज हा शेवटचा दिवस आहे आणि प्रथेप्रमाणे आजच्या शेवटच्या दिवशी मुख्यमंत्र्यांच्या घरी महायुतीतल्या नेत्यांना, आमदारांना, मंत्र्यांना चहापानासाठी बोलवण्यात आलंय. एक एक करून आता नेते या मुख्यमंत्र्यांच्या रामगिरी निवासस्थानावरती दाखल होत आहेत. मी आज सध्या रामगिरी निवासस्थानावरतीच आहे. काही वेळामध्ये या ठिकाणी नेत्याला सुरुवात होईल, ज्यामध्ये उपमुख्यमंत्री ajit pawar असतील, उपमुख्यमंत्री eknath shinde असतील किंवा मग महायुतीचे आमदार असतील किंवा मंत्री असतील किंवा इतर महत्त्वाचे नेते असतील. एकंदरच या कार्यकाळामध्ये जर आपण पाहिलं तर विधानसभेचं जे काही अधिवेशन होतं हे काही प्रमाणात गाजलं. पहिल्याच अधिवेशनामध्ये विरोधकांकडनं आणि त्यातल्या त्यात सुद्धा सत्ताधारी आमदारांकडनं बीड प्रकरणावरून अनेक प्रकारचे आरोप प्रत्यारोप, टीका टिप्पणी करण्यात आली. त्यावरून एका एसपींची बदली देखील झाली. परभणीतलं प्रकरण असेल किंवा इतर महत्त्वाचे अनेक मुद्दे असतील त्यावरून देखील बराच गदारोळ झाला होता. दुसऱ्या बाजूला महायुतीमधलं जे काही पेल्यातलं वादळ होतं ते देखील मोठ्या प्रमाणात पाहायला मिळालं. आमदारांची नाराजी, मंत्रिपदावरून झालेले किस्से आणि या सगळ्याच प्रकरणानंतर हे अधिवेशन आज, या अधिवेशनाचं आज सूप वाजतंय. त्यामुळे मुख्यमंत्र्यांकडल्या या चहापानामध्ये नेमके कोण कोण सहभागी होते, नाराज आमदारांची समजूत काढण्यामध्ये महायुतीला यश आलंय हे बऱ्यापैकी दिसतंय. त्यामुळे या आजच्या या चहापानाला कोण कोण उपस्थित राहते हे पाहणं महत्वाचं आहे. या चहापानाच्या नंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री ajit pawar असोत किंवा eknath shinde असोत हे दीक्षाभूमीला जाऊन त्या ठिकाणी नतमस्तक होतील आणि मग विधिमंडळ अधिवेशनाचं जे काही कामकाज असेल ते सुरू होईल. आणि त्यानंतर आज संध्याकाळी विधिमंडळ अधिवेशनाचा समारोप होऊन रात्री मुख्यमंत्री पत्रकार परिषदेला संबोधित करून अधिवेशनात नेमकं काय काय झालं, काय काय दृष्टिक्षेपात आहे याची माहिती माध्यमांना आणि maharashtra ला देतील. श्वेता,
आपण दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.
Zee 24 taas.